पहिल्या दिवशी पहिला मासोळा, गर्भनारीचा रंग पिवळा, पिंड घडवतो कृष्ण सावळा, जुबाळा जुजू रे जू. पिंड घडवतो कृष्ण सावळा, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरीचा रंग, रूपा सावळा गोरसयंग, जसा झळकतो वर्षाचा भिंग, वेड्या गवळणी झाल्या शेदंग, श्री कृष्णावरती फेकी त्या रंग, जुबाळा जुजू रे जू. श्री कृष्णावरती फेकी त्या रंग, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी शंकर विते, बाळाच्या नेत्री काजळ भरते, उतरून टाकावे माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. उतरून टाकावे माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी चौथीचा रंग, आई बापाला झाला आनंद, अन पाळण्यावरती काढीला चांद, जुबाळा जुजू रे जू. पाळण्यावरती काढीला चांद, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीन वेडीला वाडा, यशोदा माताचा जीव तोडा तोडा, ताने वासर गाईला सोडा, तान्या बाळाची दिष्टत काढा, जू बाळा जू जू रे जू. तान्या बाळाची दिष्टत काढा, जू बाळा जू जू रे जू. सहाव्या दिवशी सहावीचा सोळा, बाळाच्या मुखात आपूचा गोळा, आई म्हणती निजरे बाळा, कामधंद्याला उशीर झाला, जू बाळा जू जू रे जू. कामधंद्याला उशीर झाला, जू बाळा जू जू रे जू.